जुन्या वाहन नोंदीचे हस्तलिखित मॅन्युअल असलेली नोंद फोर पॉईंट झिरो संगणक प्रणालीवर घेण्याची अंबाजोगाई उपप्रादेशिक परिवहन कार्यालय अंबाजोगाईची कामे चार ते पाच महिन्यापासून खोळंबली आहेत. त्यामुळे वाहनधारकांना अनेक अडचणी व दंडात्मक कारवाईला सामोरे जावे लागत आहे. म्हणून चालक मालक प्रतिनिधी संघटना अंबाजोगाईतर्फे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अंबाजोगाई यांना कामे लवकर व्हावी म्हणून निवेदन देण्यात आले. जुन्या नोंदी फोर पॉईंट झिरो या संगणक प्रणालीवर घेतल्याशिवाय त्या वाहनांची कोणतीही कामे होणार नाहीत. जसे की पंधरा वर्षे पूर्ण झालेल्या वाहनांची वैधता वाढवणे व H S R P number plate बसवणे. जर ही कामे मुदतीपूर्वी झाली नाहीत तर वाहनधारकांना दंड व दंडात्मक कारवाईला सामोरे जावे लागेल. H S R P number प्लेटची मुदत तीस नोव्हेंबरपर्यंत आहे. परिवहन प्रशासन व ट्रॅफिक पोलीस प्रशासनाच्या दुहेरी कचा कचाट्यात सापडले आहे. जर परिवहन प्रशासनाने लवकरात लवकर सकारात्मक प्रतिसाद नाही दिला तर हा मुद्दा अधिवेशनात मांडण्यासंदर्भात लोकप्रतिनिधींना भेटण्यासाठी प्रतिनिधी संघटनेने निर्णय घेतला आहे. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय अंबाजोगाईला कार्यरत असलेले मोटार वाहन निरीक्षक श्री कचरे साहेब यांना निवेदन देण्यात आले. यावेळी कार्यालय कर्मचारी श्री पाटील साहेब हजर होते. सर्व प्रतिनिधी संघटना सदस्यांच्या सह्यांचे निवेदन देतेवेळी शरद घनचक्कर, सलीम खान पठाण, मुकुंद जोशी, रवी मुळे, आदिनाथ सेप, विठ्ठल गुळभिले, पार्श्वभूमीचे प्रतिनिधी अभय जोशी, शाहरुख पठाण, परवेज पठाण, आशिष सुधारे, इम्रान पठाण, इम्रान लाला, मुन्ना लाला, पवन लाहोटी, किशोर नरारे, विशाल जोगदंड होके, युवराज घाडगे, अशोक मोरे, आकाश काळे, येराज सय्यद, इस्माईल शेख कुलकर्णी, श्याम कांबळे, शहबाज मोमीन, अरुण गिराम, भास्कर वाघमारे, बाळासाहेब मस्के, प्रदीप म्हाळंकर, सुशील भुसारी, सागर रायचूरकर, मधुकर तिडके, नितीन भुतडा, सुधीर गिल्डा व पोलीस मित्रचे संपादक सय्यद यशम इत्यादी प्रतिनिधी उपस्थित होते.